मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानस विकृतीबाबतच्या दृष्टिकोनामधील सहावा दृष्टिकोन बघणार आहोत आणि तो म्हणजे सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोन. यालाच सोशिओ कल्चरल पर्स्पेक्टिव्ह असं म्हटलं जातं. मित्रांनो, व्यक्ती समाजशील प्राणी आहे. ज्या समाजामध्ये व्यक्ती वाढतो, कार्य करतो आणि शेवटचा प्राणही इथेच सोडतो. व्यक्ती समाजात वावरत असताना व्यक्तीवर समाजातल्या विविध पैलूचा, विविध घटकांचा परिणाम होत असतो. तसेच समाजाशी संबंधित असलेल्या विविध परंपरा, संस्था, कुटुंब, मूल्ये इत्यादीशी संबंध येतो. या घटकांचा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होत असतो. मित्रांनो, या दृष्टिकोनानुसार व्यक्तीच्या सभोवतालचे सामाजिक सांस्कृतिक वातावरण योग्य नसल्याचा त्या वातावरणामुळे व्यक्तीमध्ये असमायोजन घडून येते वा व्यक्तीला असेच वातावरण मिळत राहिल्यास मनोविकृत वर्तन व्यक्तीमध्ये निर्माण होत असताना दिसून येते. सामाजिक सांस्कृतिक घटकांचा अभ्यास करून अशा मनोविकृती निर्माण करणाऱ्या पैलूचे निर्धारण केले जाते. तसेच त्याला टाळण्यासाठी कोणते प्रयत्न केले जाऊ शकतात याचे मार्ग काढले जातात. सामाजिक सांस्कृतिक वातावरण हे योग्य असे ठेवल्यास व्यक्तीत चांगलाच परिणाम होऊन व्यक्तीचा विकास चांगला होऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे हा दृष्टिकोन मानसिक विकृतीसंबंधी आहे आणि या दृष्टिकोनाद्वारे सामाजिक सांस्कृतिक घटकांची माहिती मिळते. मित्रांनो, या दृष्टिकोनाविषयी माहिती ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.